या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
माझ्या मुलाचं काल ना दोघांचं, ते संदीपचं आणि माझ्या मुलाचं काल कशावरनं भांडण झालं मला माहीत नाही. मग आज मिटवा मिटवीला आम्ही गेलतो, खरं त्यांना मी भेटले नाही. आमचं मोठ बहिणीचं पोरगं म्हणलं सगळं मिटलं आहे मावशी, राहू दे म्हणला.
नवरदेव
मग अचानक त्यांना दोन वाजता त्यांना बोलवून ह्यांनी मारहाण, कोयत्यांनी, तलवारी त्यांच्यापाशी, परत लाकडं, रॉड, सळे, हां वीस पंचवीस पोरं येऊन मारले साहेब.
रॉड रॉड
आमचं कोण दखल घेतलं नाही. मी म, पडल्यावर लहान लेकरू येऊन मला सांगितलं की तुमचं पोरं रक्तानी रंबाळ झाले, झोपले तिथं म्हणल्यावर मी घेऊन आले. सा डायरेक्ट मी इथंच आणले शिवीलला. मग आमचं उपचारच चालू नव्हतं आता पुत्र.
अच्छा, काय कशामुळे मारहाण झाली? काय वाटतं?
कशामुळं ते माहीतच नाही साहेब आम्हाला.
काय पैशाचं वगैरे?
नाही नाही नाही, पैशाबद्दल नाही नाही.
पैशाबद्दल काही नाही. मित्रामध्ये आता कशामुळं झालं ते बी मला माहीत नाही नीट.
अच्छा, किती वाजता झाले?
हे अडीच वाजता झाले.
नाही नाही, पावणे तीन वाजता.
अडीच वाजता झाले. नाही,
दोन आले आणि
अडीच वाजता झाले.
अडीच वाजता, दोन अडीच वाजले होते साहेब.
आम्ही ती
बाई होणार नाही रे.
किती किती जण होते समोर?
त्यांनी पंधरा वीस जण होते.
दोन रिक्षा, चार गाड्या.
त्यांनी दोघं भाऊ, त्यांनी बाहेरचे लोक आणलेले, रिक्षा
दोन रिक्षा फुल भरून आणल्या.
असं काय बोलायचं पद्धत आहे?
तर भरून आणलेले.
कशाने मारहाण?
रॉड,
हे रॉड, परत सळे, पैप, लाकडं आणि परश्या
पाईप, लोखंडचा पाईपा पण होते त्यांच्यावर. फरशाना मारले.
मार कुणा कुणाला?
आणि कुमार बनपट्टे आणि हे सागर पवार.
तुमची आता मागणी काय पोलीस प्रशासनाला?
आम्हाला ना मागणी ना आमचे न्याय पाहिजेल आम्हाला न्याय पाहिजेल, माझ्या पोरांचं न्याय
न्याय पेट भेटो आम्हाला, न्याय भेटो गरिबांना.
पैसे असले उठे.
पाहिजेल.
हा
कोण आहे समोरचे व्यक्ती, कोण आहे मारणारे, त्यांचं नाव वगैरे?
आज मारणारे ना अं, हे म, आबू बनपट्टे आणि संदीप बनपट्टे.
संदीप बन त्यांनी पैशाच्या जोरावर उड्या मारणार.
त्यांनी पैशाच्या ओ- त्यांना हे आहे सर, अं, कलाप आहेत दोन दोन.
चला.
मग त्यांनी याजवाडी धंदा करतात, दारू धंदा आहे. मग त्यांनी पैशाच्या जीवावर सगळं उड्या मारतात. आम्ही गरीब कुठून आणणार पैसे? मग ते पोलिस बी त्यांच्याकडनं बोलतात, पैसे खाऊन बोलतात, जावा मावशी मिटलं जावा म्हणतात. मग आम्ही पोलिसाकडे गेलोच नाही. मग आम्हाला न्याय पाहिजेल माझ्या लेकरांना. आज त्याच्या लहान लहान लेकरं आहे, आज मेलं असलं तर आम्ही कुणाचं धरायचं? हां, आम्हाला पोलीस कधीच दखल घेतच नाही. आमचं गरिबांचं न्यायच भेटत नाही आम्हाला.
नेमकं काय झालंय, कशामुळे मारहाण झाली आहे?
आणि काल त्यांनी दोघं फिरते, आमचे भाऊ फिरते. जरा चुकी आमच्या भाऊ जरा चूक होता म्हणून ते काय केलं तर उद्या सकाळी सकाळी येऊन ना तू भावाला माफी मागायला लावू म्हणला. मी काय केलं, आमच्या भावाला फोन लावलो मी, चला बाबा तुझं चूक झाला, आपलं चूक झालेलं आहे, त्याला पा माफी मागायला घेऊन गेलतो.
हे असं काय बोलायचं पद्धत आहे?
मग मग गेलो तर सर्वात आम्ही गेलतो. आम्ही तिथं गेलो, काय केलं का मा मारहाण चालू केलं. आमचे पंचवीस तीस लोक होते. कविताने बांबून परशाने घातलेलं रॉडनं.
कशामुळे मारहाण झाली आहे?
विनाकारण साहेब, काय बी नाही.
काय मागणी आहे तुमची?
काय नाही साहेब, आम्हाला नाही पाहिजे बघा साहेब, आम्हाला काय बी नको आम्हाला. मग नाही पाहिजे, नाही गेलं की आम्ही आंदोलन करणार आम्ही.
वाघचौरे ऍक्सिडेंट आणि orthopaedic hospital skin and hair clinic, Jule Solapur DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericson insurance T P A private limited company, heritage health insurance T P A private limited company, M S Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti X general insurance, Liberty general insurance, unique health care and medical service private limited company, S B I general insurance, Star health and Allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, बोंदन पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure accident and orthopaedic hospital skin and hair clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाकचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा एज आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.